Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
सगळ्यांचं म्हणणं होतं आपापल्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता सरकारमध्ये आपण असणं जास्त उपयुक्त ठरेल आणि जर शिवसेनेबरोबर आपण जाऊ शकतो तर शिवसेना आणि भाजप हे मित्रपक्ष 25 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांची मैत्री होती, मग हे चालू शकतात तर ते का चालू शकत नाही, असं म्हणून तो निर्णय झाला.
पण दादा, ह्याच्यावरती आम्ही पवार साहेबांना विचारलं की हा, कारण हे 14 मध्ये पण तेच झालं, त्यांनी बाहेरनं पाठिंबा दिला. 19 मध्ये तर तुम्ही बोललाच आहात की खूप चर्चा झालेली होती.
19 मध्ये नाही, 14च्या नंतर 2017ला पण झालं.
17.
त्यावेळेस मी त्याच्यात नव्हतो, त्यावेळेस प्रांताध्यक्ष सुनील तटकरे होते. सुनील तटकरे आणि साहेब दिल्लीला गेले, तिथं दिल्लीमध्ये चर्चा झाली. चर्चा होत असताना दिल्लीने सांगितलं की आमचा हा मित्रपक्ष आहे शिवसेना, आम्ही शिवसेनेला सोडू शकत नाही, शिवसेना आम्ही तुम्ही तिघांनी. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं आपण तिघं सरकार बनवू शकत नाही, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढा, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं तर मी भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार करीन. ते सरकार करत असताना ह्यांनी सांगितलं अमितभाईंनी, आत्ता आम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही, आम्ही त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल, उद्याच्याला त्यांना आवडलं नाही हे तिघांचं सरकार आणि ते बाहेर पडले तर गोष्ट वेगळी. परंतु बऱ्याचशा ठिकाणी वाजपेयींच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन एनडीएचं सरकार केलेलं आहे, युपीएने अनेकांनी एकत्र येऊन सरकार केलेली आहे. तशा इतरही राज्यामध्ये असं ज्यांची एकमेकांना मदत घेऊन सरकार बनवलेली आहे, तसं आपण तिघं म्हणू. पण साहेबांनी सांगितलं असं असेल तर आम्ही सरकारमध्ये येणार नाही, शिवसेना बाहेर काढा मग आम्ही तुमच्याबरोबर येऊ. ही 2017ची गोष्ट.